तांत्रिक अडचणीमुळं हिवाळा कॅन्सल करून पावसाळा करण्यात आलेला आहे. तर कसं आहे पब्लिक, आता आपण आलो धरणावर. कालच संध्याकाळीच लय जोरात पाऊस झाला. आता एकदम बेस्ट वातावरण आहे, पण ऊन पडायचं काही नाव नाही. धरणातलं पाणी पण काही कमी होत नाही, कारण की आपल्याला मक्का काढायची आहे. मक्का पण काही निघणार नाही आता 2-3 महिने. पाऊसच चालू आहे, थंडी कमी आणि पाऊसच जादा आहे. त्याच्यात ऊन कधी मध्ये भयान पडतं. आता आपण गायन ते चरायला घेऊन आलतो. गायन वासरू एकदम बेस्ट चरत आहे. वासरू आत्ताच एक 15-20 दिवसात झालं, ते काही अजून एवढं खात नाही, थोडंफारच खातं ते. जास्त दूधच राहतं त्याला. आपण दूध कमी काढतो, त्याला जादा पाहिजे. वासरी ती पहिली गोष्ट भयान वासरी एकदम गोरी भंगार भंगार नाही नाथ आहे. लक्ष्मी नाव तिचं. काय नाव काय तो? लक्ष्मी. हां, विषय काय मग आपल्या व्हिडिओ लवकरात लवकर सबस्क्राईब करत चाला तुम्ही. आपल्याला पुढच्या येत्या एका महिन्यात 1000 सबस्क्राईब कंप्लीट करायचे. तर कसं आहे मग आपलं धरण मागचं पूर्ण भरलेलं आहे. धरणावर आलतो आता आपण बेस्ट पैकी गावड्या चारायला. गवत पण आलेलं आहे पाण्यामुळं थोडं. धरणावर आपल्याला अभ्यासाच्या गोष्टी भेटू राहिल्या. धरण बनवताना याचं माप घेतलं होतं वाटतं का कोणीतरी घरी अभ्यास होत नसन म्हणून इथं गणिताचा अभ्यास करायला येत असन. कर्कटक भेटलेलं आहे देसी, वाकलेलं तुटलेलं जाळलेलं आहे त्याला कोणतरी इकडून खाली. ते कोणाच राहिले ते पटकन सांगा भाऊ कमेंटमध्ये, घेऊन जा. धरणावर भेटलं आपल्याला खेड्याच्या. वाकलेलं आहे ते थोडं, पण कंडिशनमध्ये खूप. हे पुढं धरण आहे, इकडं चूल पेटलेली आहे कोणतरी. झिंगे बिंगे काहीतरी करेल दिसू राहिलं, नाही तर मासे भाजे वाटतं. चूल पेटेले पण त्याच्यावर चुलीवर ठेवायला काय आणेल, भांडे मुंडे आणेल असन. आपण तो इकडंच राहतो पण आपल्याला कोण दिसलं नाही. आपण कुठं गेल्यावर करेल असन ते. डायरेक्ट चूल पेटून करेल कार्यक्रम, विशेष नाही. घरी न्यायचेच नाही, इकडून पाण्यातून काढायचे, इकडंच भाजायचे. हां, चालू द्यायचं. असेच नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर टाकण्यासाठी आपण प्रयत्न करून तुम्ही पण आपल्याला सपोर्ट करा, म्हणजे सबस्क्राईब करून टाकत चला लवकरात लवकर आपल्या व्हिडिओला.